तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
बदलापूर कोल्हापूरच्या घटनेच्या निषेधार्थ बंद पाळण्यास न्यायालयाने परवानगी नाकारल्यानंतर युवासेनेचे पलूस येथे मूक आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पुकारलेला बंद मागे घेत बदलापूर कोल्हापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. हायकोर्टाने सदर बंद बेकायदेशीर ठरवल्यामुळे ठाकरेंनी बंद मागे घेतला व आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूर कोल्हापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी काळ्या फिती बांधून व काळे झेंडे दाखवत युवा सेनेच्या वतीने युवासेना जिल्हाप्रमुख विनायक गोंदिल यांच्या नेतृत्वाखाली पलूस येथे बदलापूर कोल्हापूर घटनेचा व घटनेतील नराधमांचा जाहीर निषेध करण्यात आला. ज्याप्रमाणे कोर्टाने बंद बेकायदेशीर आहे असं जाहीर केले व बंदला विरोध करत जेवढी जलद तत्परता दाखवली तशीच आरोपीला फाशी देण्याची तत्परता कोर्टाने दाखवावी अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख विनायक गोंदिल यांनी केली. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख श्रीरंग सांडगे, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, उपतालुका प्रमुख रामदास भोसले, शहर प्रमुख संदीप शिंदे, ॲडव्होकेट सुधीर जाधव, संदीप कुंभार, अक्षय ठोंबरे, नितीन वाघमारे, बजरंग गायकवाड, अवजड वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख संजीव घाडगे, नाभिक संघटनेचे अध्यक्ष राजेश गायकवाड, नसीर शेख आदी शिवसैनिक व युवा सैनिक उपस्थित होते.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी महाराष्ट्र बंदचे हाक दिली होती. त्याला कुठंतरी याचिकाकर्त्यांनी कोर्टामध्ये दाद माग ही केली होती. तर त्यामध्ये सन्माननीय कोर्टांनी हा बंद बेकायदेशीर आहे असं जाहीर केल्यानंतर उद्धव साहेबांनी कालचा बंद मागे घेतला होता आजचा. आणि आम्हा शिवसैनिकांना काळ्या फिती बांधून निषेध करण्याची त्यांनी आदेश केला होता. तर त्या त्या घटनेला आज आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्या नराधमांना तात्काळ फाशी व्हावी अशी आम्ही सन्माननीय कोर्टाकडे विनंती करतो. आम्ही सन्माननीय कोर्टांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं याचिकाकर्त्यांना तत् कार्यतत्परतेने त्यांनी बे कालचा आजचा जो बंद होता तो बेकायदेशीर ठरवला, त्याच पद्धतीनं कार्यतत्परता दाखवून सन्माननीय कोर्टानं त्या नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी सन्माननीय कोर्टांना आम्ही विनंती करतो. आणि उद्धव साहेबांनी हा बंद मागं घेतलेला असताना सुद्धा पलूसमधील ना व्यापारी संघटनेने उत्स्फूर्तपणे आज बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. एवढंच बोलताना मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.